राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
सध्या सर्वांना वेध लागले आहेत आणि ते म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत श्री विठ्ठल रखुमाई यांच्या आषाढी वारीचे. या वारीमध्ये आबालवृद्ध तन मन धन विसरून सामील होत असतात आणि याच वारीचं औचित्य साधून आज पट्टणकोडोली येथील श्री तिरुपती बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी वारकरी सांप्रदायिक वेशभूषा करून विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन सहाय्यक शिक्षिका नीता पाटील, सहाय्यक शिक्षक योगेश सुतार यांनी केलं होतं. आणि यावेळी शाळेचे माध्यमिक मुख्याध्यापक उदय बिरांजे, प्राथमिक मुख्याध्यापिका संगीता भातमारे, शाळेचे चेअरमॅन श्री जितेंद्र वसगडेकर, सचिव प्रमोद बोरगावे यांच्या उपस्थितीत माऊलींच्या पालखीचं पूजन पुजारी सागर समदे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात झांज पथकाने करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवातीलाच तसेच शाळेतील विद्यार्थी विठ्ठल रखुमाईच्या वेशात आले होते. झांज पथकात सहभागी असलेले सर्व विद्यार्थ्यांनी उत्सुकता दाखवून टाळ मृदुंगांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तर यंदा दहावीचा विद्यार्थी वेदांत वसगडेकर याने घोडेसवारी करून रिंगण सोहळा पार पाडला. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते.
SB न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.